मुत्नाळ येथील एस. डी. हायस्कूलमध्ये गणित दिन झाला उत्साहात साजरा. गणिताचे व्यवहाराशी असलेले नाते याविषयी करण्यात आलं मार्गदर्शन. उखाणे, कोडी, रांगोळीच्या माध्यमातून देण्यात आली माहिती. गडहिंग्लज तालुक्यातल्या मुत्नाळ येथील एस. डी. हायस्कूलमध्ये गणित दिन उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस राष्ट्रीय गणित दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य मनोहर गुलगुंजी होते. प्रमुख पाहुणे म्हणून जागृती प्रशालेचे माजी पर्यवेक्षक ए. बी. जाधव हे उपस्थित होते. त्यांनी गणिताचे व्यवहाराशी नाते कसे जोडले जाते याविषयी मुलांना मार्गदर्शन केले. मुलांच्या गणित गीतानं कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी गणित उखाणे, कोडी, रांगोळी काढण्यात आली. यावेळी पर्यवेक्षक उमेश सावंत, वैशाली कागवाडे, रीमा जाधव, एस. पी. कोलते, शेखर गवळी, बी. एस. चौगुले यांच्यासह शिक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक क्रीडा शिक्षक सचिन मगदूम यांनी केलं, तर सूत्रसंचालन पी. ए. पाटील यांनी केलं. आभार पी. डी. पाटील यांनी मानले.